संत रामानंद हे भक्ती आंदोलनातील एक महान संत आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 14व्या शतकाच्या सुमारास वाराणसीमध्ये झाला होता. त्यांनी संपूर्ण आयुष्य रामभक्ती आणि समाजजागृतीसाठी समर्पित केलं. त्यांनी वैदिक परंपरेचा स्वीकार करताना भेदभावाचं खंडन केलं आणि सर्व जातीपातीतल्या लोकांना भगवंताच्या भक्तीचा अधिकार दिला. त्यांच्या विचारसरणीत वेद, उपनिषदे आणि भगवद्गीतेचा प्रभाव दिसतो, पण तरीही त्यांनी भक्तिमार्ग अधिक लोकाभिमुख केला. रामानंदांचे गुरु राघवानंद होते आणि प्रारंभी ते अद्वैत वेदांताच्या प्रभावाखाली होते. पण नंतर त्यांनी रामभक्तीचा स्वीकार केला आणि राम हे ईश्वराचं सर्वोच्च रूप मानलं. त्यांनी रामनामचं महत्त्व अधोरेखित केलं आणि त्या नावाच्या उच्चारातून मोक्षप्राप्ती शक्य असल्याचं प्रतिपादन केलं. त्यांच्या उपदेशातून असा विचार पुढे आला की ईश्वर प्राप्तीसाठी कोणत्याही जाती, वर्ग किंवा लिंगाचं बंधन नसावं. हे त्या काळातलं अत्यंत क्रांतिकारी आणि धाडसी विधान होतं. रामानंदांनी आपल्या शिष्य परंपरेतून अनेक थोर संत घडवले. त्यात ते प्रमुख म्हणजे संत कबीर, रैदास सेन, पिपा, धन्ना, सधना हे त्यांचे शिष्य म्हणून मानले जातात आणि त्यांनी आपल्या गुरूंच्या शिकवणुकीला पुढे नेलं. रामानंदांच्या या विचारांनी भारतीय समाजात भक्तीला सामाजिक समतेची दिशा दिली आणि एक प्रकारे भक्तीचा लोकशाहीकरण केलं. आणि त्यांनी आपल्या उपदेशांमध्ये संकेतांमधून स्पष्ट केलं की भगवंत फक्त मंदिरात नसतो, तर तो प्रत्येकाच्या अंतःकरणात वास करत असतो. त्यांनी लोकांना राम या एका नावामध्ये एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. रामानंद हे हिंदी भाषेत उपदेश करणारे पहिले संत म्हणून ओळखले जातात. त्यांच्या शिकवणुकीत प्रेम, करुणा आणि सर्वसमावेशकता यांचा गाभा होता. त्यांनी धर्म आणि अध्यात्माला एका व्यापक आणि मानवतावादी चौकटीत बसवलं. रामानंदांच्या विचारांचा प्रभाव पुढे येणाऱ्या अनेक संतांच्या कार्यावर स्पष्टपणे जाणवतो आणि म्हणूनच ते भारतीय संत परंपरेतील एक महत्त्वाचा आधारस्तंभ मानले जातात.